शालेय आठवणीतील जुना पाठ सुरू करण्यापूर्वी छोटीशी विनंती की आपलं पाठ्यपुस्तक या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर सुरू करूयात. साहसी निर्मल. गंगेच्या काठी हुगळी नावाचे एक गाव आहे. तेथे घडलेला हा प्रसंग चोवीस जून एकोणीसशे चौसष्टची हकीकत. निर्मल व त्याचे मित्र गंगेच्या काठी खेळत होते. काठाला जवळच एक नाव बांधलेली होती. त्या नावेवर ते सगळे चढले. नाव पाण्यावर डुलत होती. मुले खेळण्यात गुंग झाली होती. आणि एकाएकी काय झाले? काळे काळे ढग आकाशात गर्दी करू लागले. लगेच सोसाट्याचा वारा सुटला. गंगेच्या लाटा उसळू लागल्या. तुफान, तुफान, सारी मुले ओरडली. मुलांना नावेवर खेळण्याची अधिकच मौज वाटू लागली. पण तुफानाचा वेग वाढला. नावेला मोठमोठे हेलकावे बसू लागले. कोणाला तोल सांभाळता येईना. किनारा आता दूर वाटत होता. नावेतून किनाऱ्यावर उडी पण कोणाला मारता येईना. सारी मुले भ्याली. त्याच्यात एक सात आठ वर्षाचा मुलगा होता. भीतीने त्याचे पाय लटलट कापत होते. इतक्यात खूप जोराचा वारा आला. तो छोटासा मुलगा नदीच्या पाण्यात फेकला गेला. तो पाण्यात वाहत चालला हे काही जणांनी पाहिले, पण त्याला वाचवणार कोण? मोठी मुले देखील नुसतीच पाहत राहिली. आणि दुसऱ्या क्षणी निर्मल कुमारने मुलाच्या रोखीने उडी ठोकली. सप सप पाणी कापत तो मुलाकडे जाऊ लागला. केवढे अचाट साहस! लाटा त्याला अडवत, दूर फेकत, पण त्यांनाही त्याने जुमानले नाही. त्याला फक्त तो मुलगा दिसत होता. लाटा त्याला खाली वर लोटत होत्या. क्षणाक्षणाला दोघातले अंतर कमी होत होते. अखेर त्याने मुलाला गाठले. त्या मुलाला किनाऱ्यावर आणणे सोपे नव्हते. त्या लाटा, पाण्यातले ते भोवरे त्याला अडवणारच. त्यातून बुडत्या मुलाने निर्मलला मिठी मारली, पण निर्मलने धीर सोडला नाही. तशाही परिस्थितीत त्याने त्या मुलाला तीरावर आणले. त्या मुलाचा जीव वाचला तो निर्मलच्या साहसाने. किती अचाट साहस! मित्रांनो, बालभारतीच्या जुन्या आठवणीतील हा पाठ तुम्हाला आठवला असेल तर कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.